साखर वाहतूक करणारे दत्तचे 3 ट्रक फोडले. 500 रुपयांच्या हप्त्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. 500 रुपयांच्या दुसऱ्या हप्त्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. गुरुवारी दुपारी दत्त कारखान्याच्या साखर वाहतूक करणाऱ्या 3 ट्रका अडवून फोडण्यात आल्या. कार्यकर्ते आले, ट्रका फोडल्या आणि बघता बघता ते दिसेनासेही झाले. त्यामुळे हे आंदोलन कारखानदारांना महागात पडत आहे.
पूरा टायर फोड़ दिया, शीशा तोड़ दिया, हमारे नुकसान कर दिया यार। मैं तो पूरे किसका नंबर है यार, हम बाहर के लोग हैं, हमको क्या पता है, हम ऑल इंडिया में घूमते, हमको कोई मारता तो मैं तो हमारा कौन है गोड़ा है, हमको भी मारने लगे, हमारा पूरा नुकसान कर दिया। मैं तो हमारा शीशा तोड़ दिया, मैं तो रेट फोड़ दिया पूरा नया गाड़ी, मैं तो पूरा 2 लाख का नुकसान कर दिया है गाड़ी का यार।
कारखानदारांनी ऊस उत्पादकांचा 500 रुपयांचा हप्ता द्यावा, अन्यथा गोडाऊनमधून साखरेचा कणही बाहेर पडू देणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिला होता. कारखानदारांनी स्वाभिमानीचा इशारा धुडकावून साखर बाजारपेठेत पाठवण्याचा सपाटा सुरू ठेवला होता. गुरुवारी दुपारी दत्त कारखान्यातून 3 ट्रक साखरेच्या पोत्यांनी भरून बाहेर पडले. ट्रक क्रमांक RJ 19 GE 8357, 6807 आणि 8517 या गाड्या केपीटीच्या मार्गाने धावू लागल्या. याचवेळी काही कार्यकर्ते मोटारसायकलीवरून आले आणि त्यांनी ट्रका अडवल्या. क्षणात त्यांनी ट्रकांची तोडफोड केली, टायरी फोडल्या. ट्रका का अडवल्या याचा जाब विचारणाऱ्या वाहन चालकांनाही प्रसाद मिळाला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने बुधवारीही गुरुदत्त कारखान्याच्या साखरेच्या ट्रका अडवल्या होत्या. स्वाभिमानीचे आंदोलन शिरोळ तालुक्यात आता उग्र रूप घेत आहे. त्यामुळे आता कारखानदारांचे धाबे दणाणले आहेत. हे स्वाभिमानीचेच आंदोलन आहे असा खुलासाही स्वाभिमानीच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी केलाय. गुरुदत्त कारखाना असो किंवा दत्त कारखाना, सगळ्याच कारखान्यांवर जाऊन साखर वाहतूक रोखणार आहोत. साखरेच्या ट्रका या स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी रोखल्या. कारखानदारांना निवेदन देऊनही ते शेतकऱ्यांच्या घामाचे दाम देत नाहीत. त्यामुळे 500 रुपयांचा हप्ता देऊपर्यंत हे आंदोलन आता असेच सुरू राहणार असे मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते प्रकाश गावडे यांनी व्यक्त केलंय. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून ऋषिकेश बावचे.
लाठी से मारना शुरू कर दिया. बोला शक्कर बंद है तो हम बोला शक्कर बंद है तो आप मारो मत, गाड़ी का नुकसान मत करो और हम वापस अनलोड कर देंगे गाड़ी, गाड़ी का नुकसान मत करो, चाहे हमको मार दो, गाड़ी मत तोड़ो, गाड़ी मत तोड़ो, ऐसे बोला. हमको भी मारा और पूरा गाड़ी तोड़ दिया, पूरा पूरा तोड़ दिया. जो टायर का नलकी तोड़ दिया, टायर फोड़ दिया, शीशा एक भी नहीं रखा, गाड़ी का सौ भी तोड़ दिया, पत्थर से लाठी से पूरा तोड़ दिया.
तुमको मार दिया?
मेरे को मारा, एक लट मेरे को मारा, ए साले मारे ऐसे करके यहाँ से मेरे को दबोचा, मेरे को देख सीधे से बात कर, गाड़ी मत तोड़. मेरे को भी मारा शुरू किया, बाद में भाग गए सभी.
कितने लोग थे?
सर.
एक गाड़ी में क्या है?
शक्कर लोड है सर.
शक्कर लोड कहाँ से ला के?
ये दत्त कारखाना से.
और किधर पे लेके जा रहे हैं?
हम लेके जा रहे हैं वाड़ा बॉम्बे. हाँ.
क्या नाम है?
मेरा नाम बंसीलाल है सर.
हाँ?
बंसीलाल.
और रहने वाला किधर के?
मैं राजस्थान जोधपुर.